माणसाला जेथे मृत्यू येणार आहे नेमका तिथे तो कसा पोचतो? माणूस मरणाच्या ठिकाणी कसा पोचतो? मानवी जीवनात वेळ, परिस्थिती आणि ठिकाण खूप मोठी भूमिका बजावत असतात. काही वेळा जे काही घडणार असतं त्यानुसार परिस्थिती बदलत जाते. ज्याचा मृत्यू होणार असतो ती परिस्थिती कशी तयार होते या संबंधात एक कथा आहे. पूर्वीच्या काळी एक चक्रवर्ती सम्राट राज्य करीत होते. त्यांचं नाव विक्रमादित्य होतं. सम्राट विक्रमादित्य एक खूपच पराक्रमी, विद्वान, कुशल, प्रजेचे पालन करणारे, धर्मज्ञ आणि परोपकारी राजा होते. राजा विक्रमादित्य त्यांच्या प्रजेवरती खूप प्रेम करायचे. ते आपल्या प्रजेवरती सर्व गोष्टींनी बरोबर लक्ष ठेवत असत. राजाची एक सवय होती. राजा रात्री वेषांतर करून आपल्या नगरामध्ये प्रजेची हालचाल जाणून घेण्यासाठी जात असत. एके दिवशी अशाच प्रकारे वेश बदलून रात्री नगरात भ्रमण करण्यासाठी निघाले. भ्रमण करता करता मध्यरात्र झाली. मध्यरात्रीच्या वेळी राजा त्याच्या नगराची परिक्रमा करत होता. राजा परिक्रमा करण्याच्या ज्या मार्गावरनं जात होता त्या मार्गाच्या दुसऱ्या बाजूला एक घनदाट असं जंगल होतं. अचानक राजानं पाहिलं की एक तरुण लाकतोड्या खांद्यावरती कुऱ्हाड घेऊन जंगलात चालला आहे. इतक्या रात्री हा लाकडं तोडण्यासाठी का चालला आहे हे पाहण्यासाठी राजा देखील त्याच्या मागोमाग थोड्या अंतरावरती चालू लागला. त्यानंतर तो तरुण लाकडे तोडण्यासाठी एका झाडावर चढला. इतक्यात राजा विक्रमादित्यानं पाहिलं की एक खूपच भयानक असा एक अस्वल धावत धावत त्या वृक्षाच्या दिशेनं येत होता आणि त्यानंतर तो अस्वल त्या झाडावर चढला, ज्या झाडावर तो तरुण लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी चढला होता. त्या अस्वलाला झाडावर चढताना पाहून राजाला खूपच आश्चर्य वाटलं, कारण अस्वल कधी झाडावर चढू शकत नाही. जेव्हा तरुण लाकूड तोड्यानं अस्वल त्याच्या दिशेने येत आहे हे पाहिलं तेव्हा त्याला खूपच भीती वाटू लागली. भीतीने त्याचे हातपाय थरथरू लागले आणि याच भीतीने त्याने ज्या झाडाच्या फांदीला हात पकडला होता तो त्याचा हात सुटला आणि तो झाडावरून खाली पडला.
अशा प्रकारे त्या तरुणाचे प्राण तिथेच निघून गेले. त्यानंतर तो अस्वल झाडावरनं खाली उतरला. राजा हा सर्व प्रकार पाहत होता की कशा प्रकारे अस्वल झाडावर चढला आहे व त्यानंतर तो लाकूडतोड्या तरुण झाडावरनं खाली पडून त्याचा मृत्यू झाला आहे. जेव्हा अस्वल खाली उतरला तेव्हा त्या अस्वलाचे एक सुंदर मुलीचे रूप धारण केले. त्यानंतर ती सुंदर मुलगी जंगलातच असणाऱ्या एका विहिरीजवळ गेली. विहिरीच्या काठावर बसली. राजा लांब उभा राहून हा सर्व प्रकार पाहत होता. राजा विचार करत होता की हा अस्वल जो आता मुलगी झाला आहे तो पुढे काय करेल. थोड्याच वेळानंतर राजाचे दोन शिपाई जे रात्रपाळीवर होते ते त्या विहिरीजवळ आले. ते दोघे एकमेकांचे सख्खे भाऊ होते. छोट्या भावाची नजर जेव्हा विहिरीजवळ पडली तेव्हा त्याला एक सुंदर मुलगी दिसली. तेव्हा छोटा भाऊ मोठ्या भावाला म्हणाला, दादा बघ, त्या विहिरीच्या काठावर किती सुंदर मुलगी बसली आहे. माझं मन करत आहे की मी त्या मुलीसोबत लग्न करावं. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, मोठा भाऊ असताना छोटा भाऊ लग्न कसा करू शकतो? मी मोठा आहे आणि म्हणून तुझ्या आधी मी लग्न करणार, म्हणूनच या मुलीसोबत मी लग्न करणार. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, या मुलीला पहिले मी पाहिले आहे आणि म्हणूनच तिच्यासोबत लग्न मी करणार. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, आपण उगाचच भांडण करतो आहोत. आपण असं करूया, त्या मुलीलाच विचारू की आपल्या दोघांपैकी कुणासोबत ती लग्न करू इच्छित आहे. ज्याच्यासोबत ती मुलगी लग्न करू इच्छित असेल आपल्या दोघांपैकी तोच त्या मुलीसोबत लग्न करेल. अशा प्रकारे आपापसात ठरवून दोघं भाऊ त्या मुलीजवळ पोहोचले. मोठ्या भावानं त्या मुलीला प्रश्न केला, हे सुंदर स्त्री, तुम्ही कोण आहात आणि इथे काय करत आहात? तेव्हा ती मुलगी म्हणाली, मी जवळच्या गावात राहते आणि माझ्या नवऱ्याला शोधत आहे. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, तुझा नवरा कुठे आहे? तुझी जर इच्छा असेल तर त्याला शोधण्यासाठी आम्ही तुझी मदत करू शकतो.
तेव्हा ती मुलगी म्हणाली, आता तर मी कुमारिका आहे आणि एका चांगल्या वराच्या शोधात आहे. त्याच माझ्या नवऱ्याचा मी शोध घेत आहे. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, आम्हा दोघांपैकी तू कुणाचीही लग्न करू शकतेस. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मी तुम्हा दोघांपैकी कुणा एकासोबतच लग्न करू शकते, परंतु माझी एक अट आहे. तेव्हा दोन्ही भाऊ म्हणाले, कोणती अट आहे? मुलगी म्हणाली, तुम्ही दोघांपैकी जो अधिक शूर असेल मी त्याच्यासोबत लग्न करेन. आता इतके ऐकल्यानंतर दोघेही भाऊ स्वतःला श्रेष्ठ ठरवण्यासाठी एकमेकांसोबतच लढू लागले. लढता लढता दोन्ही भावांनी तलवार काढली आणि एकमेकांच्या पोटामध्ये अशा प्रकारे मारली की दोघे तडफडू लागले. दोघं भावांचे प्राण निघून गेले. तेव्हा ती मुलगी जोरात हसली आणि उठून एका दिशेने चालू लागली. ही मुलगी आत्ता काय करणार असा विचार करत राजा विक्रमादित्यानं थोडं अंतर ठेवून त्या मुलीच्या मागे मागे चालू लागले. हळूहळू सकाळ सुद्धा झाली होती. परंतु राजा विक्रमादित्य एका अस्वलाने झाडावर चढल्यापासून त्याचा एक सुंदर मुलीमध्ये वेषांतर होणे ही विचित्र घटना पाहून त्यांची शुद्ध पूर्णपणे हरवून बसले होते. त्यांना त्यांच्या भुकेचा तहानेचा काहीच भान राहिले नव्हते. त्यांना फक्त हीच एक गोष्ट लक्षात होती की त्यांना त्या सुंदर मुलीबद्दल जाणून घ्यायचे आहे. राजाला त्या मुलीबद्दल जाणून घेण्याची उत्कंठा खूपच वाढली होती. त्यामुळे राजा त्या मुलीपासून ठराविक अंतर ठेवून तिच्या मागे मागे चालला होता. जवळजवळ दोन तीनशे पावलं पुढं चालल्यावर राजाला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण ती सुंदर मुलगी बघता बघताच एका विषारी नागामध्ये बदलली होती. आता तो विषारी नाग खूपच जोराने पुढे सरकत होता. काही अंतर दूर गेल्यानंतर समोर एक नदी होती. तो विषारी नाग त्या नदीच्या किनारी पोचला. त्यानंतर काही क्षण तो नाग त्या नदी किनारी थांबला. राजा हा सर्व प्रकार लांबून पाहत होता. तो विषारी नाग काही क्षण त्या नदी किनारी थांबला व एकदमच त्याने नदीमध्ये उडी मारली.
नदीच्या मध्यभागी एक नाव चालली होती, ज्या नावेमध्ये वीस पंचवीस लोक बसले होते. तो विषारी नाग त्यांच्या नावेच्या दिशेनं जात होता. सम्राट विक्रमादित्य किनाऱ्यावर उभे राहून हे सर्व दृश्य पाहत होते. बघता बघता तो विषारी नाग त्या नावेमध्ये गेला. नावेमध्ये नाग आला आहे हे पाहून नावेमधील लोकांमध्ये गडबड निर्माण झाली आणि जो तो स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी नावेमधून पाण्यामध्ये उड्या मारू लागला. त्या लोकांपैकी ज्यांना पोहता येत होतं ते कसं बसं नदीमध्ये पोहून किनाऱ्यावर आले. ज्या लोकांना पोहता येत नव्हतं ते सर्व लोक पाण्यामध्ये बुडून मेले. थोड्या वेळानंतर तो नाग नदीतून बाहेर आला आणि नदीच्या किनाऱ्यावरनं पुढे पुढे सरकू लागला. सम्राट विक्रमादित्य त्या नागाच्या मागे मागे चालले होते. काही दूर गेल्यानंतर राजा विक्रमादित्य यांना पुन्हा आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण त्या नागाने आता पुन्हा त्याचे रूप बदलले होते. आता तो नाग एका म्हाताऱ्या ब्राह्मणाच्या रूपामध्ये आला होता. राजा विक्रमादित्यानं विचार केला की आता हीच योग्य वेळ आहे याच्याकडनं माहिती काढायची. मी जाणून घेतो की हा एवढे रूप का बदलत आहे आणि लोकांना का त्रास देत आहे. हा आता एका वृद्ध ब्राह्मण आहे, त्यामुळे मी याला विचारल्यावर नक्कीच मला हा सर्व माहिती सांगेल. हा विचार करून राजा विक्रमादित्य जोरात जोरात चालत ब्राह्मणाच्या दिशेने जाऊ लागला. राजा त्याची पावलं भराभर टाकत होता. कसेही करून राजाला त्या ब्राह्मणाच्या जवळ पोचायचे होते आणि तो त्या ब्राह्मणाच्या जवळ पोचला. राजाने ब्राह्मणाला हात जोडून प्रणाम केला. वृद्ध ब्राह्मणाने राजाला आशीर्वाद दिला. त्यानंतर राजा विक्रमादित्यानं त्या ब्राह्मणाला विचारलं, तुम्ही कोण आहात? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, तुला दिसत नाही का, मी एक ब्राह्मण आहे. तेव्हा तो राजा म्हणाला, तुम्ही खोटे बोलत आहात, तुम्ही ब्राह्मण नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मग तूच सांग मी कोण आहे ते. तेव्हा राजा म्हणाला, तू नाहीस जो दिसत आहेस. ब्राह्मण म्हणाला, मी जो कोणीही असो, तुला त्याच्याशी काय घेणं देणं आहे? तू तुझ्या कामाशी काम ठेव आणि तुझा रस्ता पकड. राजा म्हणाला, सत्य काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय मी तुझा पाठलाग सोडणार नाही.
तुम्हाला सत्य सांगावंच लागेल. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी तुला सांगितले तर आहे ना की मी एक ब्राह्मण आहे. राजा म्हणाला, तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहात. तुम्ही माझ्याशी खोटं बोलू शकतच नाही. मला तुमच्याबद्दल सर्व सत्य माहीत आहे. मी तुमचा तेव्हापासून पाठलाग करत आहे जेव्हा तुम्ही एक अस्वल बनला होतात. त्यावेळेला तुम्ही एका तरुण लाकूड तोड्याला मारलं. त्यानंतर तुम्ही एका सुंदर मुलीमध्ये वेषांतर केलं आणि दोन शिपाई भावांना एक दुसऱ्यांच्याच हातानं मारून टाकलं. त्यानंतर तुम्ही एक विषारी नागस्वरूप धारण केलं व नदीमध्ये जाणाऱ्या नावेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे तुमच्या भीतीमुळे नावेमध्ये असलेले लोक घाबरले व त्यांच्यामधील लोकांनी नदीमध्ये उड्या मारल्या. ज्यांना पोहता येत होतं ते वाचले, परंतु ज्यांना पोहता येत नव्हतं त्यांचा मृत्यू झाला. आता तुम्ही एका ब्राह्मणाचं रूप धारण केलं आहे. मला लवकर सत्य सांगा, तुम्ही कोण आहे? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, जर मी तुला नाही सांगितलं तर? हे ऐकून राजाने आपली तलवार काढली आणि म्हणाला, तुला जर सांगायचे नसेल तर मग मरण्यासाठी तयार राहा. तुला माहीत नसेल, परंतु मी राजा विक्रमादित्यांच्या नगरीत राहतो आणि मी तेथील राजाचा प्रामाणिक नोकर आहे. या धर्मात्म राजाच्या नगरीमध्ये इतक्या लोकांचे प्राण घेतल्यानंतर तू जिवंत राहू शकत नाहीस. आता तू मरण्यापूर्वी मला सांग की तू कोण आहेस. राजा विक्रमादित्यानं दिलेली धमकी ऐकून तो वृद्ध ब्राह्मण जोरजोरात हसू लागला आणि म्हणाला, मला माहीत आहे की ही महाप्रतापी सम्राट विक्रमादित्य यांची राजधानी आहे आणि मला हे सुद्धा माहीत आहे की तू स्वतः विश्वप्रसिद्ध सम्राट विक्रमादित्य आहेस. परंतु तरीसुद्धा एक गोष्ट सांगतो, तू मला नाही मारू शकत. एक दिवस असा येईल की मी तुला मारण्यासाठी येणार आहे. तेव्हा ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून राजा विक्रमादित्य विचार करू लागले, हा तर कोणी महान व्यक्ती दिसत आहे, कारण याने मला या वेशात ओळखले आहे. राजा वेषांतर करून नगराचे भ्रमण करण्यासाठी निघाला होता.
कुणीही राजाला ओळखू नये म्हणून राजाने वेषांतर केलं होतं. राजा विचार करत होता, ज्याने मला ह्या वेशात सुद्धा ओळखलं मग तो एखादा छोटा मोठा व्यक्ती नाही. त्यानंतर राजा त्या ब्राह्मणासमोर विनम्र स्वरात म्हणाला, तुम्ही मला ओळखलंच आहे तर कृपा करून मला सांगा की तुम्ही नक्की कोण आहात. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, कुणीतरी सत्यच म्हटलं आहे की या जगात हट्ट प्रसिद्ध आहेत. राजाचा हट्ट, बाल हट्ट, स्त्रिया हट्ट, आणि योगात तू राजा आहेस आणि राजकट्ट्यावर तू अढळ राहिला आहेस. माझ्याबद्दलचं सत्य ऐकल्याशिवाय तू ऐकणार नाहीस. म्हणूनच मला तुला सांगावं लागेल की मी कोण आहे. हे राजन, लक्ष देऊन ऐक, मी कोण आहे आणि मी तुझ्या राजधानीमध्ये का आलो आहे. त्यानंतर त्या वृद्ध ब्राह्मणाने राजाला सांगण्यास सुरुवात केली, राजन, मी तुला सांगत आहे की मी कोण आहे. कुठल्याही शब्दावरती दुर्लक्ष करू नकोस, अन्यथा तुला पश्चाताप करावा लागेल. माझं नाव काय आहे तुला माहीत आहे की या जगामध्ये जितके पण प्राणी आहेत त्यांचा मृत्यू निश्चित आहे आणि म्हणूनच या भूमीला मृत्यूलोक असे म्हटले जाते. जेव्हा प्राणी मातेच्या गर्भामध्ये येतो, जेव्हा त्याचे सर्व अंग विकसित होतात, त्यानंतर त्याच्यामध्ये आत्मा प्रवेश करत असतो, अर्थात तो एक सजीव बनतो. त्याच वेळेला त्याचा मृत्यूची वेळ, ठिकाण आणि मृत्यूचं कारण, अर्थातच मृत्यू कशा प्रकारे होणार आहे हे विधात्याद्वारे निश्चित केलं जातं. हे राजन, हे सुद्धा जाणून घे की या जगातील प्रत्येक प्राण्याच्या जन्ममरणाचा लेखाजोखा चित्रगुप्ताजवळ आहे. जेव्हा पण कुठल्याही प्राण्याचा मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा चित्रगुप्त धर्मराजाला त्याची सूचना देतो. सर्व प्राण्यांच्या मृत्यूचा विभाग हा भगवान शंकराजवळ आहे. त्यामुळे धर्मराज त्या प्राण्याला मृत्यू प्रदान करण्याची आज्ञा भगवान शंकराकडून मागतात. जेव्हा भगवान शिवाज्ञा देतात तेव्हा धर्मराज मला अर्थात काळाला आज्ञा देतात व त्यानंतर मी मृत्यू लोकांमध्ये म्हणजेच पृथ्वीवरती येतो. मला हे माहीत आहे की कोणत्या प्राण्याचा कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणावर आणि कशा प्रकारे मृत्यू होणार आहे. मी त्या प्राण्याच्या निश्चित वेळेवर निश्चित स्थानावरती घेऊन जातो किंवा तिथे त्याला पोचवतो जिथे त्याचा मृत्यू लिहिलेला आहे. आणि ज्या प्रकारे त्याचा मृत्यू लिहिला आहे मी त्या ठिकाणी त्याच प्रकारची परिस्थिती निर्माण करतो आणि त्या प्रकारे त्याचा मृत्यू होत असतो. त्या लाकूडतोड्या तरुणाला मी मारलं नाही. तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला, तू पुन्हा खोटं बोलत आहेस. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे की त्या लाकूडतोड्या तरुणाचा मृत्यूला कारण तूच आहेस. तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, तरुणाचा मृत्यू झाडावरनं खाली पडल्यामुळे, झांड्या झाडाची फांदी हातातून सुटल्यामुळे झाला आहे. मला फक्त धर्मराज यांच्या आज्ञेचे पालन करायचं असतं. तरुणाचा मृत्यू तर झाडावरून खाली पडल्यामुळेच होणार आहे हे लिहिलं होतं आणि म्हणूनच मी अस्वल बनून त्या झाडावर चढून तशीच परिस्थिती निर्माण केली. नाहीतर तूच विचार कर, जर खरंच अस्वल असता तर तो त्या झाडावर चढू शकला असता का? कधीच नाही. परंतु तो मी होतो आणि माझ्यासाठी काहीच असंभव नाही. आता त्या शिपाई भावाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनासुद्धा मी मारलं नाही. त्यांचा मृत्यू एकमेकांच्या हाताने लिहिला होता आणि म्हणूनच मला एका सुंदर मुलीचे रूप धारण करावे लागले. नावेमध्ये सुद्धा काही लोकांचा मृत्यू पाण्यात बुडून होणार होता असं लिहिलेलंच होतं आणि म्हणूनच मला एका विषारी नागाचे रूप धारण करावे लागले. हे राजन, मला असं वाटतं की आता तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलं असेल की मी कोण आहे आणि तुमच्या नगरीमध्ये कशासाठी आलो आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा समजलं असेल की वेळ, ठिकाण आणि परिस्थिती या जगातील प्राण्यांच्या जीवनात किती मोठी भूमिका बजावत असतात. राजा विक्रमादित्य त्या वृद्ध ब्राह्मणाने, जो एक काळ होता, त्याचं बोलणं खूपच काळजीपूर्वक आणि गंभीरपणे ऐकत होते. तो काळ म्हणू लागला, हे राजन, आता मी चाललो आहे. तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला, हे काळ देवता, तुम्ही मला खूपच चांगलं भाग्य दिलं, त्यासाठी मी तुमचे आभार व्यक्त करत आहे. कृपया जाण्यापूर्वी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
तेव्हा कालदेवता म्हणाले, विचारा, तुम्हाला काय विचारायचं आहे? लवकर विचारा, कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही. तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाले, कृपा करून मला हे सांगा की माझा मृत्यू केव्हा, कुठल्या ठिकाणावर आणि कशा प्रकारे होणार आहे? तेव्हा कालदेव म्हणाले, हे राजन, मी तुम्हाला हे सांगू शकतो की तुमचा मृत्यू कुठे व कशा प्रकारे होणार आहे, परंतु हे सांगू शकत नाही की तुमचा मृत्यू कधी होणार आहे. राजा विक्रमादित्य म्हणाले, हे कालदेवता, मृत्यूची वेळ सांगण्यात तुम्हाला काय अडचण आहे? तेव्हा कालदेव म्हणाले, हे राजन, जर मी तुम्हाला आधीच तुमच्या मृत्यूची वेळ सांगितली तर तुम्ही याच वेळेपासून चिंतित होऊन जाणार आणि तुम्हाला माहीतच आहे की चिंता ही चिते समान असते. आता तर तुमचं शासन काळामध्ये तुम्हाला खूप साऱ्या जनतेचं कल्याण करायचं आहे. त्यानंतर राजा विक्रमादित्य म्हणाले, ठीक आहे, वेळ नाही तर हे तरी सांगा की मृत्यू कुठे आणि कशा प्रकारे होणार आहे. तेव्हा कालदेव म्हणाले, राजन, तुझा मृत्यू तुझ्याच महालामध्ये शिड्यांवरनं पाय सरकल्यामुळे होणार आहे. इतकं म्हणून तो वृद्ध ब्राह्मण जो एक काळ होता तो लगेचच एका दिशेनं जाऊ लागला आणि काही अंतर गेल्यानंतर तो तिथूनच अदृश्य झाला. आता सूर्यास्त सुद्धा झाला होता आणि चारही बाजूला अंधार झाला होता. राजा विक्रमादित्य आता शारीरिक व मानसिकदृष्ट्या पूर्णपणे थकले होते. मनामध्ये विचार करत करत ते जोरात चालत त्यांच्या महालाच्या दिशेने जाऊ लागले. ज्या प्रकारे त्या वृद्ध ब्राह्मणाने जो काळ होता त्याने सांगितले होते की राजा विक्रमादित्याचा मृत्यू शिड्यांवरून पाय घसरल्यामुळे होणार, तशाच प्रकारे राजा विक्रमादित्य यांचा शिड्यांवरनं पाय घसरल्यामुळे मृत्यू झाला. म्हणजेच काळ हा आपली वेळ आणि कारण ठिकाण चुकू देत नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.